नमस्कार, Tisara Dola News मध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सहकार खात्यांच्या माध्यमातून प्राथमिक शिक्षक बँकेतील सत्ताधाऱ्यांच्या कारभाराला चपराक बसवण्यात आम्ही विरोधी संचालक यशस्वी झालो आहोत. त्यामुळे आता उद्या होणाऱ्या सर्वसाधारण सभेत सुज्ञ सभासदांनी सत्ताधाऱ्यांच्या गैरकारभाराविरोधात त्यांना जाब विचारावा, असे भावनिक आव्हान संचालक कृष्णा पोळ आणि सचिन खरमाटे यांनी केले आहे.
नमस्कार. उद्या होणाऱ्या शिक्षक बँकेच्या जनरल सभेच्या निमित्तानं खरं तर उद्या आत्ताचे जे सत्ताधारी आहेत त्यांच्या काळातील ही चौथी जनरल सभा आहे. सातत्यानं शिक्षक बँकेचा जो नफा होतो आहे त्या नफ्यातून इमारत फंडाला सातत्यानं रक्कम वर्ग केली जाते. सभासदांना जो डिव्हिडंड मिळतो आहे त्या डिव्हिडंडला कात्री लावण्याचं काम या सत्ताधाऱ्यांनी केलेलं आहे. गेल्या वर्षी 1.5% आणि ह्या वर्षी 3% डिव्हिडंड दिलेला आहे. यावर्षी 1 कोटी 20 लाख रुपये रक्कम इमारत निधीसाठी वर्ग करण्याचा घाट उद्या होणाऱ्या जनरल सभेच्या निमित्तानं अहवालात दिसून येत आहे. त्याचबरोबर खरं तर गेल्या वर्षीच्या जनरल सभेमध्ये भलं मोठं पोस्टर सध्या जी नवीन इमारत बांधलेली आहे तिचं लावलेलं होतं. आताच्या या उद्या होणाऱ्या जनरल सभेच्या निमित्तानं इमारतीसाठी जो जो खर्च केला त्याचं भलं मोठं फ्लेक्स तत्कालीन चेअरमननं लावण्याचं धाडस उद्याच्या जनरल सभेच्या ठिकाणी करावं. त्याचबरोबर आकृतीबंध सत्तेत येण्यापूर्वी यांनी 150 आकृतीबंध कर्मचारी भरतीचा करणार म्हणून सांगितलेलं होतं. वास्तविक पाहता 2013चा जो आकृतीबंध आहे तोच आकृतीबंध 175चा मंजुरीचा घाट उद्याच्या जनरल सभेच्या निमित्तानं सत्ताधाऱ्यांनी घातलेला आहे. आम्ही विरोधी संचालक म्हणून सचिन खरमाटे सर आणि मी या शिक्षक बँकेमध्ये काम करत आहे. सातत्यानं आम्हाला जानेवारी 2025पासून जी प्रोसिडिंग दिलेली नाहीत, थातुरमातुर उत्तरं दिली जातात. यांच्याकडे 19 संचालक असताना सुद्धा आम्हा 2 संचालकांची एवढी भीती कशासाठी? प्रोसिडिंग हे प्रत्येक मासिक सभेला दिलं जात नाही. प्रोसिडिंगमध्ये बँकेचा जो कारभार असतो तो सर्व कारभार असतो. प्रोसिडिंग जानेवारी 2025ची दिलेली नाही, त्यानिमित्तानं आम्ही सहकार आयुक्ताकडे तक्रार केलेली आहे. सहकार खात्यानं सुद्धा 26 ऑगस्ट रोजी सांगितलेलं आहे की यांना प्रोसिडिंग द्या. त्याचबरोबर सभासद जे उद्या जनरल सभेच्या निमित्तानं जे प्रश्न विचारतील त्या प्रश्न विचारण्यासाठी माईक द्यावा आणि सर्व सभासदांनी विरोधक म्हणून आम्ही आवाहन करतो की उद्याची जनरल सभा शांततेत पार पाडावी.
73वी जी वार्षिक सर्वसाधारण सभा आहे त्या सभेसाठी सभासदांनी जास्तीत जास्त प्रमाणात उपस्थित राहून सत्ताधाऱ्यांच्या भ्रष्ट कारभाराविषयी प्रश्न उपस्थित करून सत्ताधाऱ्याकडून त्या प्रश्नांची उत्तरं घेण्याचा प्रयत्न करावा. सत्ताधारी कोणत्याही प्रकारे या प्रश्नाची उत्तरं देऊ शकत नाहीत, कारण आत्तापर्यंतच्या न्यायालयीन लढाईत बऱ्यापैकी विरोधक म्हणून सभासदांच्या हितासाठी आम्ही दोघंजण लढत आहोत. त्या लढाईला यश आलेलं आहे. तरी उद्या सर्व सभासदांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून सत्ताधाऱ्यांना जे प्रश्न विचारायचे आहेत ते प्रश्न विचारण्याची संधी आहे, उपस्थित राहावं एवढी विनंती करतो, आवाहन करतो आणि थांबतो.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.